राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेने स्थापनेच्या 34 वर्षाच्या वाटचालीत यशाची नवी शिखरं गाठत 105 कोटी रुपयांच्या ठेवींचं उद्दिष्ट पूर्ण केलं असून सन 2024-25 आर्थिक वर्षात संस्थेचा एकूण व्यवसाय 166 कोटी रुपयांवर पोहोचलाय. 1,25,19,393 रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे माजी चेअरमन, ज्येष्ठ संचालक दादासाहेब पाटील, चेअरमन रावसाहेब उगारे यांनी वार्षिक सभेत दिली. येथील जैन सांस्कृतिक भवन येथे संस्थेची 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजली वाहून दीप प्रज्वलनानं सभेला सुरुवात झाली. ज्येष्ठ संचालक दादासाहेब पाटील यांनी सांगितलं की सन 2023-24 मध्ये संस्थेला अवीज पब्लिकेशन कोल्हापूर व गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं प्रतिष्ठेचा बँको पुरस्कार प्राप्त झाला. तसेच आदर्श सहकारी पतसंस्था, आदर्श चेअरमन आणि आदर्श सचिव या पुरस्कारांनीही गौरव करण्यात आला. सर्व शाखांमध्ये स्वमालकीच्या सुंदर इमारतीमध्ये सौर ऊर्जा प्रणाली बसून आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब सुरू आहे. हे संस्थेच्या प्रगतीची ओळख आहे. चेअरमन रावसाहेब बुगारे यांनी अहवाल वाचनात नमूद केलं की मागील वर्षी 3968 असलेली सभासद संख्या यावर्षी 4088 वर पोहोचली आहे. 4.7% वाढ झाली आहे. संस्थेकडे भागभांडवल 2,86,06,000 रुपये, राखीव निधी 8,95,21,000 रुपये, ठेवी 103,82,06,000 रुपये, कर्ज वाटप 62,51,49,524 रुपये. संस्थेचा NPA 0% असून ही परंपरा कायम राखण्यात आली. सचिव संजय गजन्नवार यांनी सांगितलं की संस्थेचा CRAR 15.37% आहे, जो आवश्यक किमान 9%च्या तुलनेत अधिक आहे. संस्थेला ऑडिट अ वर्ग मिळालाय. सभासदांना 12% लाभांश देण्यात आलाय. सर्व शाखा संगणकीकृत असून RTGS, NEFT आणि कोर बँकिंग सुविधा उपलब्ध आहे. सभेत विविध क्षेत्रात पुरस्कार प्राप्त मान्यवर, नव्याने निवड झालेले पदाधिकारी, उत्कृष्ट कामगिरी करणारे अधिकारी कर्मचारी तसेच शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यासागर जुगळे, जिनगोंडा पाटील, किरण आलासे, अण्णासाहेब गुजले, महावीर पोभाजे, विजयकुमार जोग, धोंडीराम चौगुले यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. यावेळी दौलत कांबळे, सुषमा उपाध्ये, आयेशा बागवान, धोंडीराम चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. आभार पद्मराणी पाटील यांनी मानले.